कुरुंदवाड शहराचा सर्वांगीण विकास साधताना डांगे परिवारानं विविध जातीपातींच्या बारा बलुतेदारांना सोबत घेतलं. गेल्या चाळीस वर्षापासून डांगे परिवारानं राजकारण करत असताना नेहमीच लोकाभिमुख कामं केली आहेत, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. भैरववाडी येथील श्री ब्रिदेव मंदिर युवा नेते रणजित डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते सीताराम भोसले होते. सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केलं. यावेळी पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, माजी नगराध्यक्ष स्वर्गीय कृष्णा डांगे, अण्णासाहेब डांगे यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवीत कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे राजकारण व समाजकारणात सक्रिय आहेत. डांगे परिवार नेहमीच जनतेचे सदैव तत्पर असतात. डांगे परिवाराचं कार्य हे केवळ राजकारणापर्यंत मर्यादित नाही, तर ते समाजाच्या विविध स्तरांवर आदर्शवत आहे. डांगे परिवारानं समाजासाठी केलेली सेवा आणि त्यांचं कार्य, आदर्श कार्य हे पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायक आहे, असं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी रणजित डांगे यांचा सत्कार करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री गुरुदत्त शुगर कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे उपस्थित होते. यावेळी सागर माळी, रमेश भुजगडे, विजय माळी, सीताराम भोसले आदींनी मनोगत व्यक्त केली. सत्काराला उत्तर देताना रणजित डांगे म्हणाले की, आज वाढदिवसानिमित्त आपण केलेला सत्कार हा नेहमीच मला प्रेरणा देत राहील. इथून पुढे माझ्या हातून नेहमीच समाजाभिमुख कार्य करत राहीन. गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आधार देत डांगे परिवार नेहमी त्यांच्यासोबत राहील, असं म्हणाले. दरम्यान रोहन खटावे, सपना देसाई, ओंकार कदम, सुयश यादव, विजय माळी, सुनील चव्हाण, सचिन जोंग, सरिता जोंग, प्रमोद झेंडे, स्वरूपा पुजारी, स्वरा कुर्ले यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी भीमराव यादव, रामचंद्र मोहिते, चंद्रकांत कोळेकर, आप्पा गावडे, विठ्ठल कोळेकर, माजी नगराध्यक्षा कविता जोंग, सुजाता डांगे, सुरेखा डांगे, रिजवान मुजावर, महेश पुजारी, शुभम जोंग, ऋषभ डांगे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन अमर गायकवाड यांनी केलं, तर आभार उदय डांगे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.